जर असेल, जर असेल जर तर पूर्ण उपचार त्याला यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये शेजारी आणि समाजामध्ये शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या सोबत बसेन त्या कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही मी अशी सुद्धा शपथ घेतो की मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्ती बरोबर कुष्ठरोग पीडित व्यक्ती बरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही यासाठी या मी नेहमीच प्रयत्नशील राहील मी अशी ही शपथ घेतो की शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोगमुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील